अहो भाजप कमळाबाईचं नाव सुद्धा काढू नका हो इथं तुम्ही.
गाव पातळीवरचे नेते बिते पळवायला.
काय गाव पातळीवरचं काय तुम्ही सांगायला लागला हो, ही कमळाबाई चालत नाही सोलापूर जिल्ह्यात आणि होणार बी नाही.
होय, बर बर
हां हां तुतारीशिवाय कोण बोलणार नाही इथं, एक बी मत वाया जाणार नाही बघा तुम्ही.
बर
हां हां या गावात.
नेते जरी गेले असले तरी नेत्याने आज तीस वर्ष सत्ता भोगलेली आहे. त्या अंजनगावचं पाणी तिकडं दोन वेळा उपळायला नेलेलं आहे. अंजनगावला असंच वंचित ठेवलेलं आहे. व माध्यमातून कारखान्याचं सभासदांचं शेअर उठवले आहेत. हो, आमचं स्वतःचं सहा शेअर त्यांनी काढले.
हम्म.
ही जिल्ह्यानंच तर ठरवलेलं आहे की भाजप अ, हद्दपार करायचं आहे.
बर बर
कारण लाडक्या बहिणीचं आमिष दाखवून ही जी गोरगरिबांची अन्न श्रावणबाळ योजना असेल, ते त्यांचं जे अ, अ, महिलांचं जे श्रावणबाळ योजना होत्या त्यांचे पैसे इकडे वळवले, त्यांना एक एक वर त्याला पगार नाही त्या.
हम्म. बर बर बर
आणि अ, ज्या शासनाचा निधी जो असतो तो सगळा खर्ची पडायला लाडक्या बहिणीकडं, आणि लाडक्या बहिणी कट करीत कट करीत किती पहिल्यांदा किती दिलं ना आजपर्यंत, आता महिला राहिलेत किती.
हम्म. बर
त्यांनी उदंड पळवू द्या. भाजप मुळातच ग्रामीण भागाचा पक्षच नाही,
बर. मग आता सध्या एवढे नेते घेतल्यात, आता काय आहे त्याचं?
तो बाजार मांडलाय त्यांनी.
बर
हम्म. त्या बा आणि तमाम जनतेला भाजप म्हणजे कोण पक्ष आहे हे सुद्धा माहीत नाही आणि त्यामुळं त्यांचं चालणार नाही काय.
बर बर
तमाम ग्रामीण भागात आम्हीच आहोत.
बर.
गॅस आम्हाला जवळजवळ अकराशे रुपयाने गॅस मिळतोय आता सध्या. ह्याचा कोण विचार करणार? तुमचं सरकार राहिलं वर, गरीबा लागली मारायला इकडं, ह्याचा विचार कोण करणार? माझा म्हणण्याचा एकच उद्देश आहे की सरकारनं गव्हर्नमेंट कुठलं बी द्या, पण गोरगरिबाकडे लक्ष द्यावं आणि त्याच्याकडे चांगल्यापणे लक्ष द्यावं. ही जर तुमची जाणारच नाही, फक्त आम्ही निवडून येतो, आम्ही निवडून येतो, कशाला येतो निवडून? हे लोकांचं वाटोळं करायला. देशाचं वाटोळं केलं, देशाचं
कुणी केलं वाटलं?
वाटोळं केलं ह्या पक्षाने केलं.
कुठल्या?
कुठल्या पक्षाने? हे ना भाजपनं.
होय. बर.
त्यामुळे आम्हाला तो उमेदवार एक सक्षम आहे. आमच्या महिलांच्या पाठीमागं उभा राहणारा चांगला उमेदवार सक्षम आहे हर्षदाताई पाटील,
कोण आहे तुम्ही? कोण आहे तुम्ही? बर. कुठल्या पक्षाकडून आहेत?
राष्ट्रवादी. उमे- पहिला उमेदवार ही एक महिला होती.
बर.
फक्त आरक्षणापुरतीच त्यांनी महिला सहीपुरतीच मर्यादित ठेवली. आजपर्यंत आ- आ- आज नऊ वर्ष झालं ते अ, हे पद भोगतात, पण आम्ही अजून सामान्य म्हणजे असून ते महिला कुठली आहे, कोण उमेदवार आहे हे बघितलं नाही. पण ही आमची हर्षदाताई प्रत्येक गावोगावी म्हणजे सतरा गावोगावी प्रत प्रत्येकाच्या घरात प्रत्येक प्रत्येकाच्या महिलांच्या मनात पोचलेली आहे.
राज्यभरात सध्या जिल्हा परिषद निवडणुकीच्या प्रचाराचा धुरळा उडत असून माढा तालुका देखील याला अपवाद नाही. कारण माढा तालुक्यावर गेल्या तीस वर्षांपासून बबनदादा शिंदे यांचं वर्चस्व होतं. आता मात्र गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये या ठिकाणी आमदार अभिजीत पाटील हे राष्ट्रवादी तुतारीकडून निवडून आल्यानंतर मात्र पहिल्यांदा शिंदे यांच्या वर्चस्वाला या ठिकाणी धक्का बसलेला पाहायला मिळालेला होता. त्यानंतर आता जिल्हा परिषद निवडणुकीत देखील आमदार अभिजीत पाटील यांनी माढा तालुक्यामध्ये ही निवडणूक अत्यंत ताकदीने लढवल्याचं सध्या तरी पाहायला मिळत आहे. आज आपण उपळाई बुद्रुक या जिल्हा परिषद गटामधील अंजनगाव या गावामध्ये आहोत. या ठिकाणी काही महिला आहेत, त्यांच्या आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. भक्ती दत्तात्रय पाटेकर.
काय सध्या गावात काय कुणाचं वार आहे?
हर्षदाताई पाटील.
का?
का म्हणजे त्यांनी महिलांचं सबलीकरण केलं. परत आमच्या शा वाड्या वस्तीवरच्या जे शाळेतून मुली लांबून प्रवास येण्या जाण्याचा जो त्रास होत होता, त्यांनी साय म्हणजे सायकल देऊन त्याच्या माध्यमातून तो प्रॉब्लेम सॉल्व्ह केला आहे.
बर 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 बर
त्यामुळं आम्हाला तो उमेदवार एक सक्षम आहे.
कोण आहेत उमेदवार?
आमच्या महिलांच्या पाठीमागं उभा राहणारा चांगला उमेदवार सक्षम आहे हर्षदाताई पाटील.
कोण आहेत उमेदवार? बर, कुठल्या पक्षाकडून आहेत?
राष्ट्रवादी शरद राष्ट्रवादी पवार साहेबां म्हणजे राष्ट्- दोन्ही राष्ट्रवादी.
बर बर. आता भाजप तर म्हणते लाडक्या बहिणींना आम्ही दीड दीड हजार रुपये देतोय, त्यामुळं महिलांचा आम्हाला पाठिंबा आहे. एक महिला म्हणून तुम्हाला काय वाटतं याबाबत?
आम्ही पण अजित पवाराच्या लाडक्या बहिणी आहोत.
बर. आता अभिजीत आबा अजित दादांसोबत आहेत, दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित लढते या ठिकाणी.
हं.
काय म्हणजे काय याचा काय इथं इफेक्ट होईल का?
नाही,
ताकद वाढली ना?
दोन्हीची ताकद वाढली आहे. आमच्या गावातनं एक वनमे तुतारी वाजवणार आणि घड्याळ वाजणार आहे.
बर बर
याच्या आधी पण आम्ही अभिजित आबांना लीड दिलेला आहे आमच्या गावातून.
बर. नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. दीपाली नागेश इंगळे.
काय गावात तुमच्या कोणाची हवा आहे सध्या?
सध्या तुतारीचीच, घड्याळ आणि तुतारी.
का, कशासाठी?
कारण भरपूर कामं झालेत ना.
बर
सतरा गावातून पण भरपूर कामं केलेत निलेश बापूंनी, हर्षदाताईंच्या.
बर बर
आणि शाळेत पण वह्या, दप्तर, सायकली वाटप केल्या त्या.
बर बर. महिलांचा भरपूर पाठिंबा दिसतोय एकूणच हर्षदाताईंना.
हो, भरपूर. हो, भरपूर पाठिंबा आहे.
होय.
कारण पहिला पहिला उमे पहिला उमेदवार ही एक महिला होती.
बर
फक्त आरक्षणापुरतीच त्यांनी महिला सहीपुरतीच मर्यादित ठेवली.
बर
आजपर्यंत आज नऊ वर्ष झालं ते हे पद भोगतात, पण आम्ही अजून सामान्य म्हणजे असून ते महिला कुठली आहे, कोण उमेदवार आहे हे बघितलं नाही.
बर.
पण ही आमची हर्षदाताई प्रत्येक गावोगावी म्हणजे सतरा गावोगावी प्रत प्रत्येकाच्या घरात प्रत्येक प्रत्येकाच्या महिलांच्या मनात पोचलेली आहे.
कोण होत्या पहिल्या उमेदवार?
त्यांचं नाव सुद्धा आम्हाला सांगता येणार का, तर ते उमेदवारच आमच्या समोर कधी आले नाही. सामान्य म्हणजे सामान्य माणसांच्या समोर कधी आलेच नाही. तसं हर्षदाताई आमच्या प्रत्येक घरोघरी प्रत्येकांच्या महिलांच्या मनात रुजलेल्या आहेत.
बर
त्यांचं खूप कार्य आहे. त्यांनी विश्वशांती परिवाराच्या माध्यमातून केलं, तसं आबा आबांच्या सोबत खासदार साहेबांच्या सो सोबतच्या माध्यमातून त्यांनी आणखी काम करत राहणार आहेत.
बर. आज आपण माढा तालुक्यातल्या अंजनगाव या गावामध्ये आहोत. या ठिकाणी इतरही काही नागरिक आहेत, त्यांच्या देखील प्रतिक्रिया या ग्राउंड रिपोर्टच्या निमित्ताने आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार काका, काय नाव आपलं?
नमस्कार. गोरख लिंबा गायकवाड.
काय कुणाचं वार आहे गावात सध्या?
गावात वारं सध्या तुतारीचं आहे.
होय, कसं काय?
हो. कसं काय म्हणजे आता ही वातावरण बघतोय की आम्ही कसं चाललेलं आहे की वरचं वा व- राजकारण काय चाललं ते आम्हाला माहिती आहे.
बर बर.
गोरगरिबाला गॅस मिळत नाही, गॅस
होय, आता महिलांना दीड हजार देतात म्हणतात किती?
महिलांना देऊन काय उपयोगीचं आहे?
बर.
चोरून मतदान करता होय.
होय,
द्या माझ्याकडे माईक, मी बोलतो.
घ्या घ्या, बोला बोला बोला, हा बोला बोला बोला, चालू आहे.
हे बघा, ही जी राजकारण आहे ही राजकारण काही सुद्धा आम्हाला वरल्या पातळीचं पटत नाही. आमच्या गोरगरिबाची इतकी नुकसान होती की अडचण आत्मन फार नुकसान होती. या गॅस आम्हाला जवळजवळ अकराशे रुपयाने गॅस मिळतोय आता सध्या. ह्याचा कोण विचार करणार? तुमचं सरकार राहिलं वर, गरिबा लागली मारायला इकडं, ह्याचा विचार कोण करणार? माझा म्हणण्याचा एकच उद्देश आहे की सरकारनं गव्हर्नमेंट कुठलं बी द्या, पण गोरगरिबाकडे लक्ष द्यावं आणि त्याच्याकडे चांगल्यापणे लक्ष द्यावं. ही जर तुमची जाणारच नाही, फक्त आम्ही निवडून येतो, आम्ही निवडून येतो, कशाला येतो निवडून? हे लोकांचं वाटोळं करायला. देशाचं वाटोळं केलं, देशाचं
कुणी केलं वाटलं?
वाटोळं केलं ह्या पक्षाने केलं.
कुठल्या?
कुठल्या पक्षाने? हे ना भाजपनं.
होय,
चांगलं नाही की भाजपनं चांगलं केलं, सगळ्याला मातीत घातलं आणि आपला देशही घाला वर राहिला.
आता तुमच्या तालुक्यातले नेते गेलेत की भाजपमध्ये?
जाऊ द्या की मग गेले तर, हे बघा भाजपमध्ये गेले तर ते काय थांबणार नाही तिथं.
बर.
हा, हे राष्ट्रवादीकडे जाणार.
होय.
हा,
होय.
ती थांबणार नाही, राष्ट्रवादीकडे जाणार, त्यांना पर्याय दुसरा नाही, तिथं जागाच नाही त्यांना, कारण का ती टिकू देणार नाही ती,
बर. बर. बर.
म्हणून ती राष्ट्रवादीकडे त्यांना यावं लागणार आहे, पुढं जाणार नाही.
बर. बर. नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. लक्ष्मण काशीनाथ पवार.
काय सध्या गावात काय वातावरण आहे?
काय गोरगरिबाकडे लक्ष नाही भाजपचं, काहीच नाही.
जिल्हा परिषद या निवडणूक कुणाचं? होय. होय, कशामुळं?
हां, सगळी महागाई आहे.
होय, महागाईमुळं.
हो, महागाई सगळी महागाई केली भाजपनं आणि भाजपला द्या निवडून.
होय. बरं, कोण आहे उमेदवार, कोण आहे गटात तुमच्या?
आता कोण आहे म्हणजे आबा पाटील.
बर, अभिजित आबा पाटील यांचं पारडं जड आहे इकडं.
हां हां.
बर, नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार, राजकुमार मोहिते.
काय सध्या कोणाचं पारडं जड आहे इथं उपळाई बुद्रुकमध्ये?
सध्या निलेश पाटलाच पारडं जड आहे.
बर, कोण आहेत उमेदवार?
निलेश पाटील.
बर, पत्नी आहेत का त्यांच्या?
हो हो.
होय. बर, काय मग काय सध्या नेते सगळे तिकडे गेले आहेत.
नेते जरी गेले असले तरी नेत्याने आज तीस वर्ष सत्ता भोगलेली आहे.
बर.
त्या अंजनगावचं पाणी तिकडं दोन वेळा उपळायला नेलेलं आहे.
बर.
अंजनगावला असंच वंचित ठेवलेलं आहे.
बर.
हो, माध्यमातून कारखान्याचं सभासदांचं शेअर उठवले आहेत.
बर.
हो, आमचं स्वतःचं सहा शेअर त्यांनी काढलेत.
बर.
हो,
काय गाव पुढारी पण तिकडे गेलेत म्हणून सगळे.
गेले ते गेले, परत येतील अजून.
बर, याचा काय निवडणुकीत प्रभाव नाही.
हो, काय काय सुद्धा परिणाम होणार नाही, नाही होणार.
नमस्कार काका, काय नाव?
नमस्कार. समाधान धोंडीबाई इंगळे.
सध्या उपळाई बुद्रुक गटात काय कुणाचं आव्हान वाटतंय?
उपळा बुद्धमध्ये आव्हानच नाही, सरळ सरळ लढत आहे.
नाही, कुणाची हवा इथं?
इथं हर्षदा पाटलाची जिल्हा परिषदला आणि तालुक ते तुतारी, हो हो तुतारीकडनं शरद पवार गटाचे.
होय, बर, कुठल्या पक्षाकडून आहेत? तुतारीकडून. बर बर
आणि तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये अशी परिस्थिती झाली आहे की पवार गट, अजित पवार गट, शरद पवार गट, शिवसेना गट, दोन्ही सगळी एकत्र आली ती.
बर बर
कारण ही भाजपला फक्त त्यांना बाहेर बाहेर काढण्यासाठी ही जिल्ह्यानंच तर ठरवलेलं आहे की भाजप हद्दपार करायचं आहे.
हम्म बर बर
कारण लाडक्या बहिणीचं आमिष दाखवून ही जी गोरगरिबांची अन्न श्रावणबाळ योजना असेल, ते त्यांचं जे महिलांचं जे श्रावणबाळ योजना होत्या त्यांचे पैसे इकडे वळवले, त्यांना एक एक वर त्याला पगार नाही त्या.
हम्म बर बर बर
आणि ज्या शासनाचा निधी जो असतो तो सगळा खर्ची पडायला लाडक्या बहिणीकडं, आणि लाडक्या बहिणी कट करीत कट करीत किती पहिल्यांदा किती दिलं ना आजपर्यंत.
हम्म बर
आता महिला राहिलीत किती, अहो नुसतं गाजर आहे ते भाजपचं.
बर होय की,
त्यामुळं भाजपला जिल्ह्यातून हातभार करणार करणार आहे ते अगदी विकास ना.
विकास पण थंडावलाय म्हणते.
आता ही दोघं आहेत ती यंग खासदार बी आहे आणि यंग आमदार बी आहे, आणि आता यंग जिल्हा परिषद सदस्य होणार आहे.
बर बर
त्यामुळं विकासाचं नावच काढणार का माढा तालुक्यातनं जबरदस्त कामकाज चालणार आहे ह्यांचं.
आता पालकमंत्री तर म्हणते ते निधी द्यायचा आमच्या हातात आहे.
पालकमंत्री कुठं होता पहिला काँग्रेसमध्ये, आता कोण कुठलं भाषण करायला ते भाजपच्या.
बर हा
अहो ही तिथे गेली माणसं सत्तेत घातली ते सत्तेची पहिली त्यांची भाजप माणसं कुठे गेली ती?
बर बर
हां, जनता जागेवर आहे, नेते जाऊ दे कुठे जायचं नाही.
बर
अंजनगाव जनता सुज्ञ आहे आणि खिलोबा नगरी आहे, फरांडे महाराजाचं गाव आहे ही, आणि योग्य पद्धतीनंच निर्णय इथला होणार आहे.
बर आता गेल्या तीस वर्षांपासून शिंदे कुटुंबाचं इथं वर्चस्व होतं, यंदा काय वाटतंय, आव्हान नाही का त्यांचं?
आव्हान लोकसभेला दाखवून दिलं, विधानसभेला दाखवून दिलं, आता झेडपी लावून दावून देऊ.
बर, गावातनं कुणाला लीड होतं विधानसभेला?
हो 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 आजी आम्ही दाबाला हो राष्ट्रवादीलाच.
होय, राष्ट्रवादीला. बर, आणि खासदारकीला?
खासदारकीला दरीश बाहेर दिलेला आहे लीड.
होय, ह्या गावानं.
होय हो हो ह्या गावात दिलेला आहे.
बर
हां, आणि पुढे इकडं असलं तर मतदार एक एकीकडं आहे आणि मतदार शून्य आहे.
बर.
त्यामुळे विचार करायचं कारण नाही, एक न नंबर इथनं तुतारी आणि घड्याळ चालणार आहे.
नमस्कार काका, काय गावात काय वातावरण आहे सध्या निवडणुकीत?
बरं, नमस्कार. काय नाही, तुतारीचं वातावरण आहे.
का तुतारीचं का?
अहो, म्हातारच तसं आहे.
होय, काय कशासाठी विकास कामं केलेत का काय?
हां, अहो भरपूर म्हाताऱ्यासारखं कामच नाही.
बर
हां, शरद पवार.
बर, कोण? होय, आता दोघं एकत्र झालेत की अजितदादा शरद पवार.
हां, अहो दोघं एकत्र झालं तरी म्हाताऱ्याला हे गाव सोडणारच नाही, नाही सोडणार.
बर, काय दिलं तर त्यांनी? काय विकास केलता का?
अहो, हे मंदिराची कामं, रस्त्याची कामं सगळी म्हाताऱ्याच्या हातचीच कामं आहे ते.
कुणाच्या म्हणजे कुणी केलेलं आहे?
श शरद पवारांना.
बर, त्यांच्या खासदारकीच्या कार्यकाळात.
हां, हो हो, मंडप दिलेला आहे, सगळे रस्त्याची कामं केलेली आहेत.
बर बर,
हां, म्हातारीला काही एक गाव नाही सोडणार नाही, एक बी मत वाया जाणार नाही.
बर, काय आता भाजप या ठिकाणी प्रचंड फोडाफोडी करायला लागले, गाव पातळीवरचे नेते बिते पळवायला लागले.
हां. अहो भाजप कमळाबाईचं नाव सुद्धा काढू नका हो इथं तुम्ही. काय गाव पातळीवरचं काय तुम्ही सांगायला लागला हो, ही कमळाबाई चालत नाही सोलापूर जिल्ह्यात आणि होणार बी नाही.
होय, बर बर
हां हां तुतारीशिवाय कोण बोलणार नाही इथं, एक बी मत वाया जाणार नाही बघा तुम्ही.
बर.
हां हां ह्या गाव हां हां.
नमस्कार काका, काय सध्या उपळाई बुद्रुक मध्ये काय कोणाचं पारडं जड वाटतंय?
नमस्ते. उपळाई बुद्रुक मतदारसंघामध्ये सध्या राष्ट्रवादी काँग्रेस दोन्ही गट एकत्र आल्यामुळे आमची मोठी शक्ती वाढलेली आहे आणि आम्ही विजयी नक्की होऊ असा आम्हाला आत्मविश्वास आहे.
बर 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 बर. आता भाजपवाले तर सगळे गाव पातळीवरचे नेते पळवायला लागले आहेत, काय?
त्यांनी उदंड पळवू द्या, भाजप मुळातच ग्रामीण भागाचा पक्षच नाही,
बर, मग आता सध्या एवढे नेते घेतल्यात, आता काय आहे त्याचं?
तो बाजार मांडलाय त्यांनी.
बर
हम्म. त्या बा आणि तमाम जनतेला भाजप म्हणजे कोण पक्ष आहे हे सुद्धा माहीत नाही आणि त्यामुळं त्यांचं चालणार नाही काय.
बर बर
तमाम ग्रामीण भागात आम्हीच आहोत.
बर. आता पालकमंत्री म्हणतात, आता काय पालकमंत्र्यांनी तर ब- भरपूर ताकद लावली या ठिकाणी माढा तालुक्यात.
पालकमंत्र्यांनी किती जरी ताकद लावली तर ते कुठं कुठं पुरणार आहेत.
बर
ते आहेत कुठल्या जिल्ह्यातले?
बर
परजिल्ह्यातले आहेत.
बर
पालकमंत्री हे तुमची कारकीर्द संपली की त्यांचं उड आलं, असे पालकमंत्री कितीतरी झालेले आहेत.
बर
नाही चालणार त्यांचं काय. तात्पुरतं लोक म्हणतील होय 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 सगळ्यालाच म्हणतात, पण त्याचं रूपांतर मतात झालं पाहिजे ना.
बर. आता तुमच्या तालुक्याचे मोठे नेते गेलेत की भाजपमध्ये,
गेले तर ते को जनता त्यांच्या मागं जात नाही.
जनता गेली का मागं त्यांच्या? नाही.
जनता फक्त आहे ते विद्यमान आमदार अभिजीत आबा पाटील यांच्या पाठीमागं आहे.
बर बर
त्यांनी जे उमेदवार उभा केलेले आहेत ते विजयी होणार आहेत सर्वच गटातून, असा आमचा आत्मविश्वास आहे.
बर बर बर. नमस्कार काका, काय नाव आपलं?
नमस्ते. आदिनाथ बाबासाहेब इंगळे.
काय तुमच्या गटाचा विकास झालाय का? काय
गटाचा विकास चालू आहे बरं का.
चालू आहे?
हो.
कोण होता उमेदवार यापूर्वीचा?
यापूर्वीचे उमेदवार जिल्हा परिषदेसाठी शंभू मोरे होते,
बर, कुठल्या पक्षाकडून होते?
ते बबनदादा पक्षाकडनं होते, हां, गटाकडून होते.
बर, बबनदादा गटाकडून होते. बर
आणि पंचायत समितीला उपळाई बुद्रुकचेच एक उमेदवार होते.
बर.
एकदा निवडून आल्यावर ते पुन्हा फिरकले नाहीत
दिसलेच नाहीत नऊ वर्षात, दिसलेच नाहीत.
पाच वर्षात.
हे नऊ वर्ष झालं, दोन हजार सोळाला झालं.
हां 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 हो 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 तर त्यानंतर दिसले नाहीत ते, आले नाहीत.
बर, काय विकास केला नाही का त्यांनी?
त्यांनी विकास मर्यादित केला असला तरी आम्हीच्या गावातली आपापले लोकविकास करतायत.
बर, काय कुणाचं पारडं जड आहे सध्या उपळाई बुद्रुकमध्ये?
उपळाई बुद्रुकमध्ये हर्षदा पाटील आणि देशमुख साहेब,
कुठल्या पक्षाकडून आहेत ते?
ते राष्ट्रवादी, आणि घड्याळ आहे अजित पवार आणि तुतारी आहे शरद पवार.
बर बर बर.
दोघे दोघांचंही पारडं चांगलं आहे, दोघांनाही पोषक वातावरण आहे.
बर. हम्म. आता या तालुक्यावर गेल्या तीस वर्षापासून शिंदे कुटुंबियांचं वर्चस्व होतं. आता त्यांचं काय यंदा आता भाजपमध्ये गेलेत ते, मोठी ताकद लावल्या निवडणुकीला. एक सामान्य मतदार म्हणून तुम्हाला काय वाटतंय?
त्यांनी कुठेही जाऊ द्या, जनता प्रत्येकाची उंची मोजायला खंबीर आहे, सुज्ञ आहे, शिकलेले आहेत आणि अनुभवी आहेत.
बर. बर. हम्म.
त्या अनुभवामुळंच किंवा शिकल्यामुळंच मागं काय रिझल्ट दे जो द्यायचा तो जनतेने दिलेला आहे आणि पुढेही तशाच तोच ट्रेंड चालू राहणार.
बर. बर, तोच ट्रेंड चालणार लोकसभा विधानसभेचाच, जिल्हा परिषद देखील.
हो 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 त्याच्यापेक्षा पुढे एक दोन पावलं पण मागं नाही.
बर, लीड मिळणार यंदा इथून.
हो हो निश्चित.
तर एकूणच जिल्हा परिषद निवडणुकीच्या ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून आज आपण उपळाई बुद्रुक या जिल्हा परिषद गटामध्ये होतो. या ठिकाणी अनेक नागरिकांच्या प्रतिक्रिया आपण पाहिलेल्या असतील. या ठिकाणी शिंदे यांच्या कुटुंबाचं तीस वर्षापासून वर्चस्व असलं तरी या ठिकाणी यंदा राष्ट्रवादी म्हणजेच अजितदादा आणि शरद पवार यांच्या दोन्ही राष्ट्रवादीचं पारडं जड असल्याचं मतदारातून बोललं जात आहे. कॅमेरामॅन निलेश बनसोडेसह हुसेन नदाफ, माढा.